तर madhha vidhansabha मतदारसंघामध्ये ajitpawar यांना मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळत आहे. माढ्याचे आमदार बबनराव शिंदे हे ajitpawar यांची साथ सोडणार आहेत, तर त्यांचे पुत्र रणजितसिंग शिंदे हे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. नुकतीच बबनराव शिंदे यांनी शरद पवारांकडे उमेदवारीची मागणी सुद्धा केलेली होती. त्यानंतर त्यांनी आता ajitpawar यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर हा महायुतीसाठी मोठा धक्का मानला जातोय.
बारामतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विनंती होती की दादा, तुम्ही 38 वर्ष पवारसाहेबाबरोबर काम केलं आहे, ह्या 2 वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर गेलाय, तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबाला भेटून आलो. तिकीट मिळणार आहे का नाही मला माहीत नाही, साहेब काय करणार आहेत मला माहीत नाही. जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक, नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे, एवढं मी आपल्याला सांगतो.
तुम्ही मागणी केली आहे का पवार साहेबांकडे?
पवार साहेबाकडे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे.